काही दिवसांपूर्वी एका कार्यक्रमामध्ये एका महाराजांनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संस्कृतचं ज्ञान नसल्यामुळे त्यांनी मनुस्मृती जाळली. हे बोलणं म्हणजे अज्ञानाचं नव्हे तर इतिहासाचा अपमान करणं आहे. बाबासाहेब आंबेडकर 9 भाषा जाणत होते. होय, 9, आणि त्यात संस्कृतही होती. बाबासाहेब स्वतः म्हणतात की वडिलांची त्यांना संस्कृत शिकवण्याची खूप इच्छा होती, पण मास्तरांनी अस्पृश्यांना संस्कृत शिकवणार नाही असा हट्ट धरला. त्यामुळे त्यांना पर्शियन ही भाषा शिकावी लागली. तरीही ते म्हणतात की संस्कृत ही माझ्या अंतकरणाची तळमळ आहे, ही भाषा चांगली यावी अशी माझी जिद्द आहे. आणि म्हणूनच सप्टेंबर 1949च्या संविधान सभेच्या चर्चेत जेव्हा संस्कृत ही राजभाषा असावी असा प्रस्ताव मांडला, त्यावेळेस बाबासाहेबांनी त्याला पाठिंबा दिला. हे सर्व अधिकृत नोंदीमध्ये लिहिलेलं आहे आणि तरीही म्हणायचं की बाबासाहेबांना संस्कृत कळत नव्हती. आणि मनुस्मृतीचं म्हणाल तर बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली कारण त्या ग्रंथाने स्त्रियांना, शूद्रांना, अस्पृश्यांना माणूस म्हणून कधी मान्यता दिलीच नाही. त्यांचे हक्क, प्रतिष्ठा, स्वातंत्र्य सगळं पायदळी तुडवलं गेलं होतं. आणि म्हणूनच 25 डिसेंबर 1927 रोजी महाड येथे बाबासाहेबांनी हजारोच्या साक्षीने मनुस्मृतीचं दहन केलं. लक्षात ठेवा की बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली कारण संस्कृत माहीत नसल्यामुळे नाही, तर अन्याय सहन न करण्याच्या निर्धारामुळे. आणि जे कोणी म्हणतंय की बाबासाहेबांना संस्कृत कळत नव्हती तर ते खोटं पसरवताय. या वक्तव्यावर तुमचं मत काय आहे कमेंट्समध्ये सांगा. आणि हो, अभिमानाने म्हणा, जय भीम.